रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचा भारत दौरा, उभय देशांमध्ये झालेले करार, याचे दोन्ही देश आणि जागतिक परिप्रेक्ष्यात होऊ शकणारे परिणाम अशा अनेक मुद्द्यांबाबत आज आपण चर्चा करणार आहोत. चर्चेत सहभागी होत आहेत आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक सचिन दिवाण. सचिनजी नमस्कार, आपलं स्वागत.
नमस्कार.
सचिनजी, जगभरात सुरू असलेल्या उलथापालथींच्या पार्श्वभूमीवर रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्याचं महत्त्व काय आणि याला जागतिक परिदृश्यामध्ये कोणकोणते कंगोरे वाटतात तुम्हाला?
सध्या जगातील परिस्थिती बरीचशी बदलत आहे. शीतयुद्ध काळापासून जे काही राजकीय समीकरणं होती ती झपाट्यानं बदलत आहेत. नवीन नवीन शक्ती उदयाला येत आहेत आणि युनिपोलर किंवा बायपोलर वर्ल्डकडून मल्टीपोलर वर्ल्डकडं आपण जात आहोत किंवा बऱ्याच अंशी गेलेलो आहोत. तर त्या अनुषंगानं रशिया आणि भारत या मैत्रीला महत्व आहे आणि त्या मैत्रीला उजाळा देण्याचं काम या भेटीतून झालेलं आहे.
बरं, या दौऱ्याची फलश्रुती काय वाटते? संपूर्ण जग, विशेषतः पाश्चिमात्य जग या दौऱ्याकडे डोळे लावून बसलं होतं. कोणते महत्त्वाचे करार झाले आहेत, यामुळे उभय देशांना काय फायदा होईल, याचे आशिया आणि प्रदेशामध्ये कोणते पडसाद पडू शकतात, विशेषतः युरेशिया हा जो भाग आहे याच्यामध्ये काय परिणाम संभवतात?
रशिया हा भारताचा पहिल्यापासूनच शस्त्रास्त्र पुरवठादार देश राहिलेला आहे. त्याबरोबर इंधनाच्या बाबतीतही रशियानं कायम आपल्याला मदत केलेली आहे. काश्मीर प्रश्नही रशिया कायम आपल्या पाठीशी उभा राहिलेला आहे. भारताची जी काही युद्ध झाली त्या सर्व युद्धांमध्ये रशियानं आपल्याला कायम पाठिंबा दिलेला आहे, भक्कमपणे दिलेला आहे, आजही देत आहे. तर ही गेल्या 70-80 वर्षाची जी काही मैत्री आहे तिला उजाळा देण्याचं आणि ती आणखीन दृढ करण्याचं काम या भेटीनं झालेलं आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातले साधारण 16 करार आजच्या भेटीमध्ये झालेले आहेत मोदी आणि पुतीन यांच्या भेटीमध्ये. त्यामध्ये संरक्षण, ऊर्जा, सहकार्य हे तर आहेच, त्याबरोबर तंत्रज्ञान आहे, शेती आहे, आरोग्य आहे, एज्युकेशन आहे, या सर्व क्षेत्रातले विविध करार पार पडलेले आहेत आणि ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. सध्या एक कळीचा मुद्दा असा आहे की युक्रेन युद्ध चालू झाल्यापासून भारतानं रशियाकडून तेल घेण्याचं प्रमाण वाढवलेलं होतं आणि त्यावर पाश्चिमात्य देशांनी कायमच नाराजी व्यक्त केलेली होती. या पार्श्वभूमीवर भारतानं रशियाकडून तेल घेणं कमी करावं असं मत व्यक्त केलं जात होतं. तर या सर्व आंतरराष्ट्रीय घडामोडींची पार्श्वभूमी या भेटीला आहे आणि त्या अनुषंगानं रशियानं भारताला दिलासा दिलेला आहे की ते भारताला यापुढेही सतत निर्वेधपणे इंधनाचा पुरवठा करण्यास तयार आहे. त्याचबरोबर अणुऊर्जा हे एक आणखीन एक महत्त्वाचं क्षेत्र आहे ज्यामध्ये भारत आणि रशिया यांचं अखंड सहकार्य आहे. भारताच्या दक्षिणेकडील किनाऱ्यावर कुडनकुलम येथे जो सर्वात मोठा अणुऊर्जा प्रकल्प बांधला जात आहे त्यामध्ये 6 अणुभट्ट्या आहेत. त्यातील 2 अणुभट्ट्या ऑलरेडी कंप्लीट झालेल्या आहेत, 4 यांचं बांधकाम चालू आहे. तर या प्रकल्पाला रशियाचं भक्कम पाठबळ मिळत आहे आणि रशियानं याही भेटीत पुन्हा ग्वाही दिलेली आहे की कुडनकुलमच्या प्रकल्पामध्ये रशियाचं सहकार्य असंच भक्कमपणे चालू राहील. किंबहुना पहिल्या 2 अणुभट्ट्या कार्यान्वित झाल्यानंतर तिसरी जी अणुभट्टी थोड्या दिवसात कार्यान्वित होणार आहे त्यासाठी जे आण्विक इंधन लागतं त्याचा आजच रशियातर्फे पहिली खेप भारतात दाखल झालेली आहे आणि तिसऱ्या आणि चौथ्या कुडनकुलम मधल्या रिॲक्टरसाठी अखंडपणे इंधनाचा पुरवठा करण्याचं अभिवचन अगदी भक्कमपणे रशियानं दिलेलं आहे. त्याचबरोबर भारतानं गेल्या काही दिवसांमध्ये डिफेन्स आणि स्पेस ही क्षेत्र खाजगी गुंतवणुकीसाठी खुली केलेली आहेत. त्याचबरोबर काही दिवसात अणुऊर्जा हे क्षेत्र देखील भारत खाजगी गुंतवणुकीसाठी लवकरच ओपन करत आहे. त्यासाठी येत्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात नवीन विधेयक सादर केलं जाईल. ते जर मंजूर झालं तर भारतामध्ये अणुऊर्जा क्षेत्रामध्ये खाजगी गुंतवणुकीचा मार्ग मोकळा होऊ शकेल. त्या अनुषंगानं रशिया आणि भारताच्या आजच्या चर्चेमध्ये महत्त्वाच्या गोष्टी ठरलेल्या आहेत की जे मॉड्युलर रिॲक्टर आहेत किंवा फ्लोटिंग रिॲक्टर्स आहेत, स्मॉल स्केल रिॲक्टर्स आहेत, ही सर्व टेक्नॉलॉजी रशियानं भारताला देण्याची तयारी दाखवलेली आहे. आणि भविष्यात अणुशक्तीवर चालणाऱ्या पाणबुड्या असतील, बोटी असतील, या सर्व गोष्टींसाठी भारताला या लहान रिॲक्टर्सची गरज भासणार आहे आणि ते तंत्रज्ञान रशियाकडून भारताला मिळण्याचा मार्ग खुला झालेला आहे. आता अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगलं फलित बघायला मिळत आहे.
सचिनजी, तुम्ही आता इंधनाचा विशेष उल्लेख केलात. हां सचिनजी, तुम्ही इंधनाचा एक प्रामुख्यानं उल्लेख केलात. गेल्या काळापासून संपूर्ण जगामध्ये तेल, रशियाकडून भारत घेत असलेलं तेल याच्यावरती खूप मंथन होतं आहे. त्यामुळे जगामध्ये सध्या व्यापाराकडे दबाव तंत्राचं हत्यार म्हणून पाहिलं जात आहे का? कारण की तुम्ही जो उल्लेख केलात, पुतीन यांनी स्पष्टपणे सांगितलं की भारताला इंधनाचा निर्वेध पुरवठा आमच्याकडून सुरूच राहील. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती याकडे तुम्ही कसं पाहता?
सध्या म्हटलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सध्याचं जग बरचसं बदलत आहे. पूर्वी ज्या शक्ती जागतिक व्यवहारामध्ये प्रभावी होत्या त्यांचा प्रभाव थोडा थोडा ओसरू लागलेला आहे आणि नवीन शक्ती चीन किंवा अन्य रूपात पुढे येत आहेत. त्यानुसार जागतिक भूराजकारणामध्येही बदल व्हायला लागलेले आहेत. त्याचे पडसाद रशिया आणि भारत संबंधांवर देखील पडत आहेत. युक्रेन युद्धानंतर भारतानं रशियाकडून जास्तीत जास्त तेल घेण्यास सुरुवात केली, त्याला काही पाश्चिमात्य देशांनी नाराजी व्यक्त केली आणि भारतानं ही तेल खरेदी थोडी कमी करावी, असं सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला. पण भारतानं त्याकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष करून रशियाकडून तेल खरेदी चालू ठेवलेली आहे. गेल्या काही दिवसामध्ये ती थोडी कमी झालेली होती, पण पुतीन यांच्या भेटीनंतर ती पुन्हा पूर्ववत सुरू होण्याची दोन्ही देशांनी तयारी दाखवलेली आहे. तर हे जे रिबॅलन्सिंग ऍक्ट आहे ते खूप व्यवस्थितपणे केलं जात आहे असं दिसत आहे या तेल खरेदीच्या निमित्तानं. आणि भारत आपली स्ट्रॅटेजिक ऑटोनॉमी न सोडता आपले हितसंबंध जपण्यास समर्थ आहे, हे काहीच या धोरणातून दिसून येत आहे.
यातून भारत रशिया मैत्री ही देखील अधोरेखित होते, कारण आजच पंतप्रधानांनी म्हटलं की उभय देशातली मैत्री ही ध्रुव ताऱ्याप्रमाणे अढळ आहे. आणि या मैत्रीच्या प्रवासाचं तुम्हाला वैशिष्ट्य काय वाटतं? वर्तमान आणि भविष्यात उभय देश तसंच जागतिक भूराजकीय परिप्रेक्ष्यात याचे कोणते सकारात्मक परिणाम आपल्या बाजूने तुम्हाला दिसतात?
तुम्ही म्हणता ते अगदी खरं आहे. गेल्या 80 वर्षात रशिया नेहमी आपल्या भक्कम पाठीशी उभा राहिलेला आहे. तांत्रिक सहकार्य असो, अणु सहकार्य असो, शस्त्रास्त्रांचा पुरवठा असो, रशियानं कायम आपल्याला वेळोवेळी खात्रीशीरपणे मदत केलेली आहे आणि आता ते सहकार्य आणखीन बहरत चाललेलं आहे. गेल्या काही वर्षांमध्ये दोन्ही देशांचा व्यापार बऱ्यापैकी वाढलेला आहे. तो साधारण आता 68 अब्ज डॉलर पर्यंत पोहोचलेला आहे आणि 2030 पर्यंत तो 100 अब्ज डॉलर पार करण्याची तयारी दोन्ही देशांनी चालवलेली आहे आणि त्याला निश्चितपणे यश येईल. त्याचबरोबर आणखी काही क्षेत्र खुली होत आहे.
संयुक्त वित्तीय आराखडा देखील 2030 पर्यंतचा आज ठरवला गेलाय.
हो, अगदी खरं आहे. दोन्ही देशांमध्ये व्यापाराची आणखीन क्षेत्र खुली व्हावीत यासाठी प्रयत्नशील आहेत दोन्ही देशांचे प्रतिनिधी. आजपर्यंत रशिया जास्तीत जास्त भारताला इंधन आणि शस्त्रास्त्रांचा पुरवठा करत होता. हे जे संबंध आहेत दोन्ही देशांचे व्यापारी, ते डायव्हर्सिफाय करण्यासाठी दोन्ही देश प्रयत्नशील आहेत. भारताकडून जास्तीत जास्त खरेदी करण्यास रशियानं तयारी दाखवलेली आहे. दोन्ही देशांमधील व्यवहार सुरळीत व्हावेत यासाठी भारत आणि रशिया, त्याचबरोबर युरेशियन इकॉनॉमिक युनियन यांच्यामध्ये फ्री ट्रेड अग्रीमेंट व्हावं असे प्रयत्न सुरू आहेत आणि ते लवकरच होईल अशी चिन्हे दिसत आहेत. त्यानंतर दोन्ही देशांमधील व्यापाराच्या अडचणी कमी होतील. दोन्ही देशांनी एकमेकांना पेमेंट्स कशी करायची, माल खरेदी केल्यानंतर त्याचा पैशाचा पुरवठा नेमकी कसा करायचा, रशिया रुबल रुपी मध्ये हा ट्रेड करायचा का आणि कोणी मार्गाने करायचा, या बाबतीतले तपशील लवकरच निश्चित केले जातील आणि त्यातून दोन्ही देशांचे व्यापारी संबंध आणखीन वृद्धिंगत होईल असं दिसत आहे.
एकूणच पुतीन आणि यांचा जो भारत दौरा झाला याची फलश्रुती खूप चांगली होताना आपल्याला दिसते. सचिनजी, तुम्ही आज चर्चेमध्ये सहभागी झालात, आपले मनापासून आभार.
धन्यवाद.
यानंतरच्या बातम्या काही.